नंदाताई बाभुळकर आपले उमेदवार, संजनाताई रेडेकर, रियाजभाई शमनजी, संभाजीराव देसाई, रोहित पाटील, शिवप्रसाद तेली, अमर चव्हाण, रामराजे कुपेकर, शिवाजीराव माने, नंदकुमार गोरले, शिवाजीराव सावंत, दिलीपराव माने, तानाजीराव वाघमारे, अशोकराव पाटील, दशरथ कुपेकर, शिवाजी विठ्ठल पाटील, प्रकाश पाटील, बाळू पाटील, वैशाली पाटील नेसरीच्या सरपंच, संजय सिंह नेसरीकर, भाई नारायण वाईंगडे शेका पक्षाचे, MS Teli, Vishnu Gawade, Ashok Patil, Majid Watji Watangi, Appa Naik, Shahu Ferao, Bhikajirao Dalvi, Dayanand Borgali या निमित्तानं उपस्थित असणारे सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, आपल्या चंदगडला विधानसभेत कोण उभं राहणार याचं औत्सुक्य बराच काळ होतं. महाविकास आघाडीची उमेदवारी कुणाला मिळणार याची ज्यावेळी चर्चा सुरू झाली त्यावेळी या मतदारसंघातल्या अनेक मान्यवरांना मी भेटायचा प्रयत्न केला, त्यांचंही म्हणणं ऐकून घेण्याचा प्रयत्न केला. वेगळी चाचपणी या मतदारसंघातल्या वेगळ्या गावात केली, त्यावेळी एकच सूर जास्त मोठ्या प्रमाणात पुढं आला आणि तो म्हणजे स्वर्गीय बाबांची परंपरा पुढं चालवण्यासाठी नंदादेवी बाभुळकर कुपेकर यांना आपण उमेदवारी द्यावी. पवार साहेबांनी देखील थोडीशी माहिती घेतली आणि मग शेवटी आम्ही या निष्कर्षापर्यंत पोहोचलो की नंदादेवी बाभुळकर यांना उमेदवारी द्यावी. पक्षानं त्यांना उमेदवारी जाहीर केली. आम्हाला अपेक्षा होती की महाविकास आघाडीचे सगळे घटक अतिशय ताकदीनं काम करतील. मी शिवसेनेचे आभार मानेन की शिवसेना पूर्ण ताकदीनं आज आमच्याबरोबर काम करते. काँग्रेसचेही बरेचसे कार्यकर्ते आज नंदादेवींच्यासाठी काम करतायत. महाराष्ट्रातल्या या निवडणुकीचा आजचा शेवटचा तास आहे म्हणा, आणि या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या मतदारसंघामध्ये एक सुशिक्षित विद्याविभूषित डॉक्टर म्हणून शिक्षण अतिशय मेरिटवर घेतलेली मुलगी, बाबांची कन्या ही तुमच्यासमोर उमेदवार म्हणून आता उभी आहे. समोर पर्याय जे आहेत ते पर्याय एका सत्सद्विवेक बुद्धी शाबूत असणाऱ्या प्रत्येक मतदाराला समोरच्या पर्यायामध्ये माझी खात्री आहे की नंदादेवी बाभुळकर या जास्त चांगल्या आमदारकी करतील असं वाटेल. आपल्या सरसेनापती प्रतापराव गुर्जरांची ही पावनभूमी आहे आणि ज्यांनी गद्दारी केली शरद पवार साहेबांच्या बरोबर त्यांना गाडण्यासाठी नेसरीतच आपण निर्धार करणं हे योग्य जागा आहे असं मला वाटतं. 1600 कोटी रुपयाचा विकास झाला. मी आता दोन चारदा आलो इकडं आलो, चंदगडला गेलो. मला काय 1600 कोटीचा कुठं विकास दिसत नाही. तुम्हाला दिसला असेल तर माझं काय म्हणणं नाही. हां, कुणाला एक खिडकी योजना आहे का? एकच कॉन्ट्रॅक्टर आहे? बघा, ह्यांना कॉन्ट्रॅक्टरची चिंता, त्यांना 71,000 कोटीच्या सिंचन घोटाळ्याची चिंता. म्हणजे महाराष्ट्रात काय चाललंय हे तुमच्या लक्षात येईल. आज आज
10% पण चालू केलेत मंत्रालयात, कामाआधी 10% घेऊन चालू केले.
म्हणजे
मंत्री अगोदर 10% द्यायचे आणि मग कामं मंजूर करायची साहेब, अशी योजना चालू झाली.
आपण सगळ्यांनी हे जे सूर ऐकले त्या परिस्थितीतून चंदगड विधानसभेला बाहेर काढायचं असेल तर एकच उपाय, नंदादेवी बाभुळकर. आता काही लोक मागच्या वेळी आमदार झाले त्यावेळी नंदादेवी बाभुळकरांच्या मातोश्री संध्यादेवी कुपेकर त्यांच्या प्रचारात शेवटी जाऊन स्टेजवर बसल्या आणि मग आपल्या कुपेकर साहेबांच्या मागे असणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांनी शरद पवार साहेब म्हणतायत म्हणून हे काम करूया म्हणून त्यांचं काम केलं, त्यांचा विजय झाला. पण आता ती परिस्थिती या मतदारसंघात राहिली नाही. आम्ही कॉन्स्टंट सतत या मतदारसंघावर लक्ष ठेवून आहे. गद्दारांच्याशी आता आपली स्पर्धा आहे असं मला वाटत नाही, कारण गद्दार बरेच मागं गेलेले आहेत.
दुसरे एक उद्योजक आहेत, त्यांच्या मनात आलं की आपण आमदार व्हावं. आम्ही त्यांना सांगितलं की तुमचा व्यवसाय चांगला चालवा, तुम्हाला जे चालवता येईल तेवढं चालवा. व्यवसाय वेगळा आणि लोकांची सेवा वेगळी, ह्याच्यात फरक असतो. जो माणूस व्यवसाय करतो तो त्याच भागात व्यवसायाच्या बरोबर लोकांची सेवा करणं हे जरा अवघड, नाही तर पूर्वी टाटा बिर्ला पण देशाचे पंतप्रधान झाले असते. <laughs> तसं काही होत नाही या देशात. या देशातली लोक लय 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 हुशार आहेत. त्यामुळं कोण कोणासाठी कुठं बसवायचा हे या देशातली लोक चांगली जाणतात. पण आपल्या मतदारसंघाला एक अलीकडं संकट भेडसावायला लागलेलं आहे. मागे त्यांनी त्यांचं नशीब आजमायचा प्रयत्न केला, त्यांचा पराभव झाला. आता पुन्हा नशीब आजवण्यासाठी ते निवडणुकीला उभे आहेत. आपल्या मतदारसंघाची परंपरा काय आहे? पूर्वी नरसिंग गुरुनाथ पाटील इथं आमदार होते, त्यानंतर स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर या ठिकाणी आमदार झाले. या मतदारसंघाने नेहमी स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांच्या परंपरेला साजेसं असं मतदान केलं आणि या मतदारसंघात असंख्य कामं त्यांनी फार मोठ्या प्रमाणात त्यांनी केली. 2009 पासून चंदगड आणि गडहिंग्लज आणि आजऱ्याचा काही भाग ज्यावेळी जोडला तेव्हापासून बाबांनी या संपूर्ण मतदारसंघात सातत्याने आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने अनेक प्रश्न सोडवण्याचं काम केलं. मग ते सभापती असोत, सहकार मंत्री असोत, आणि त्यामुळे या मतदारसंघात खोलवर पाळंमुळे जर कोणाची रुजली असतील तर ती बाबांच्या विचाराची रुजलेली आहेत, यात माझ्या मनात काही शंका नाही. आज आपण सगळ्यांनी ताकदीनं जर काम केलं आणि करतात आपण, तर उद्या नंदादेवींना महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवणे तुम्हाला सहज शक्य होईल. नंदादेवी या डॉक्टर आहेत, शिकलेले आहेत, त्यांच्याबद्दल लोक सांगतात हे काय निवडणुकीचं असं झालं तसं झालं तर त्या परत जाणार. त्यांनी आता भाषणात सांगितलं, एक तर त्या निवडूनच येतील, त्यात काही माझ्या मनात शंका नाही, पण त्यांनी इथं मुक्काम पोस्ट नेसरी, मुक्काम पोस्ट गडहिंग्लज, मुक्काम पोस्ट आजरा, मुक्काम पोस्ट चंदगड इथंच कायम राहतील, याच्याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही. तो निर्धार करून त्या या निवडणुकीत उतरलेल्या आहेत. आज आपणा सर्वांना पर्याय काय आहेत? एक मी मगाशी सांगितले तसे उभे आहेत, व्यवसाय करता करता आमदारकी त्यांच्या मनात आली. दुसरे उभे आहेत की ज्यांनी शरद पवार साहेबांना फसवण्याचं, पाठीत खंजीर खुपसण्याचं, गद्दारी करण्याचं काम केलं. त्यांनी एक खिडकी योजना जनतेसाठी करायची असते ती कॉन्ट्रॅक्टरसाठी केली, हे आपणच सगळ्यांनी आता मला सांगितलं. त्यामुळे तोही विषय फार महत्त्वाचा नाही आहे, त्यांचाही पराभव याच्यात अटळ आहे. आता जो दुसरा पर्याय एक शिल्लक राहिलेला आहे तो पर्याय आहे ज्याची हिस्ट्री फार मोठी आहे. माणसाला भविष्य असावं आणि इतिहास असला तर तो चांगला असावा. चांगला इतिहास असेल तर तो सांगता येतो. न सांगण्यासारख्या इतिहास असणारा माणूस जर आमदार झाला तर तुमच्या चंदगड विधानसभा मतदारसंघाची ओळख महाराष्ट्राला काय होईल याचा जरा गांभीर्यानं विचार करा. आपण कुणाला मतदान करायचं, लोकशाही या मतदारसंघात टिकवण्यासाठी करायचं का लोकशाही संपून गुंडाराज या मतदारसंघात सुरू करायचं, याचाही जरा गांभीर्यानं मतदार म्हणून आणि पत्रकारांनी पण विचार केला पाहिजे. खरं म्हणजे पत्रकारांनाही काही लिहिणं मुश्किल होईल थोड्या दिवसांनी. त्यामुळे सगळे लोकशाहीचा गळा दाबायचा असेल तर वेगळ्या मार्ग, पण जर तुम्हाला तुमचं म्हणणं मांडायचं असेल, आता EVM सारखा प्रकल्प इथं EVHचा प्रकल्प तो रद्द व्हावा म्हणून नंदाताईंनी आणि तुम्ही सगळ्यांनी एवढे आंदोलनं केली, संघर्ष केला. जर वेगळ्या पद्धतीचा आमदार निवडून आला तर तुम्हाला कुणाला तिकडे फिरकूनही देणार नाही, कारण तो कारखानदारच याला कॉन्ट्रॅक्ट देईल की सगळं जरा व्यवस्थित बघा म्हणून. हे सगळा विषयच संपला तुमचा. तुमचा चंदगड, आजरा आणि गडहिंग्लजच्या जनतेचा आवाज जर टिकवायचा असेल, तुमचं म्हणणं कुणालाही जाऊन, आता नंदाताई आमदार झाल्या, तुम्ही जाऊन सकाळी सांगितलं मला हे काम करूनच पाहिजे, तर नंदाताई म्हणतील हो राजा बस चहा दे, मी लगेच काम करते. पण दुसऱ्या आमदाराकडे दुसऱ्या पद्धतीचा आमदार जर केला तर तुम्ही दारात बसल्या, ए परत इकडे यायचं नाही, सांगितलंय ना की पायाला पळत पळत माणसं घरी जातील. चॉईस आहे हा तुमचा चॉईस आहे. शेवटी तुमचा निर्णय कुणाच्या हातात हा मतदारसंघ द्यायचा ह्याचे चॉईस तुम्हाला मी सांगतोय. बाकीचे सगळे अपक्ष उभे राहिलेले आहेत ते काय फार मागे आहेत, त्यामुळे त्यांची काही मला फार चिंता नाही. चिंता आहे ती तुम्ही नंदाताईंना सुरुवात झाली, अमर चव्हाण इथं बसलेले आहेत, आम्ही तासनतास चर्चा केलेल्या आहेत. सुरुवात झाली त्यावेळी नंदाताईंना ही निवडणूक झेपेल का असं वाटायचं, पण आज मी सातत्याने आमचं या मतदारसंघाचं अभ्यास चालू आहे आणि आज मी सांगतो की नंदाताई या पहिल्या दोन उमेदवारांच्यात आहेत आणि त्या पुढं आहेत. तुम्ही काही चिंता करण्याची कारण नाही. बाकीचे सगळे आधी आम्हाला असं वाटायचं की इलेक्शनच जमणार नाही, पण आता नंदाताई एक नंबरला जवळपास पोचलेले आहेत. तुम्ही आज सगळ्यांचा आशीर्वाद जर असेल तर नंदाताई उद्या महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून जातील, तुमची उत्तमपणाने सेवा करतील. आमच्यातले 71,000 कोटीचा घोटाळा झाला म्हणून जे सगळे पळून गेले त्यात ह्या मतदारसंघातले आमदारही तिकडं पळून गेले. आता सगळे तिकडं गेले, त्यानंतर महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी घड्याळवाले आणि शिवसेना धनुष्यबाणवाले हे सगळे महाराष्ट्रात आता सरकार चालवत आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दोन मराठी माणसांनी उभे केलेले दोन पक्ष यांनी मोडले. एकाला खोके देऊन ओके केलं आणि दुसऱ्याला दम देऊन ओके केलं. त्यामुळं नुसता दम, नुसती भोपाळा नुसती हूल दिली. आपण नाही का आम्ही शाळेत जाताना असं जरा केलं की माणूस असा लांब पळून जायचा, तशी नुसती हूल दिली मोदी साहेबांनी, साहेब सगळे तिकडे निघून गेले. दुसऱ्या बाजूने एकनाथ शिंदेंना बरोबर गेलेल्या लोकांना लोक म्हणतात, हा मी काय म्हणत नाही, 50 खोके दिले. त्यामुळे 50 खोके एकदम ओके ही घोषणा एवढी त्यावेळी सर्व दूर पसरली की महाराष्ट्रात पहिल्यांदाच लोकांना कळलं की राजकारणाचा धंदा झालेला आहे, राजकारणाचा व्यवसाय यांनी केला आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र आता राहिलेला नाही आणि भारतीय जनता पक्ष देखील अटल बिहारी वाजपेयींचा राहिला नाही, तो आता अमित शहांचा राहिलेला आहे, अमित शहांचा झालेला आहे. आणि अमित शहांच्या बाबतीत मी जास्त बोलत नाही, पण आपणा सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे की या सगळ्या अपप्रवृत्ती महाराष्ट्रात शिरणार नाही त्याची काळजी आपण घेतली पाहिजे. दोनच महत्त्वाचे मुद्दे सांगतो. आज बेकारी घराघरात आहे, महागाई घराघरात आहे. बेकारी कशामुळे वाढली तर महाराष्ट्रामध्ये मोठी गुंतवणूक यायला पाहिजे होती, ती गुंतवणूक अलीकडच्या काळात हे सरकार आल्यापासून नाही झाली. 2.5 वर्ष मागची जर मागं वळून बघितलं तर महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेले अनेक मोठे प्रकल्प गुजरातला निघून गेले.
फॉक्सकॉन गुजरातला गेला, आणखीन टाटा एअरबस गुजरातला गेली. मी विधानसभेत प्रश्न विचारला, अहो म्हटलं हे मुख्यमंत्री महोदय हे काय बरोबर नाही. तर मुख्यमंत्री म्हटले मी उत्तरात सांगतो, आणि उत्तर भाषणाचं करायला लागलं. ते म्हटले जयंतराव, कालच मी नरेंद्र मोदींना भेटून आलो. मोदी साहेबांना भेटल्यावर मोदी साहेबांनी म्हटले हे असं कसं? तर मोदी साहेबांनी मला सांगितलं की ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प मी तुम्हाला देतो, तुम्ही काळजीच करू नका. मी म्हटलं म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प देतो म्हटले. म्हटलं अहो खरं का? ते म्हटले जयंतराव मोदींचा शब्द आहे, असं कसं म्हणता? म्हटले हा मोदींचा शब्द आहे, एकदा मोदी बोलले की झाला विषय संपला. आता काय पंतप्रधानांचं नाव मुख्यमंत्री घेतात म्हटलं आपण कसं काय बोलणार, आम्ही गप्प बसलो. एकनाथ शिंदेंची मुदत आता संपलेली आहे. मी त्या दिवशी असं सहज विचार करत होतो, म्हटलं असं एकनाथ शिंदे असं कसं बोलले? पण मला आता कळायला लागलेलं आहे की त्यांची खुर्ची महत्त्वाची आहे. त्यामुळं हे गेले असतील मोदी साहेबांच्याकडं, मोदी साहेबांनी सांगितलं असेल काय नाही चल पळ मागे जावा, आम्हाला काय देता येणार नाही. त्यामुळं मग आल्यावर कसं सांगणार साहेब मोदी साहेब नाहीच म्हटले मला. म्हणून ते महाराष्ट्राच्या विधानसभेत म्हटले की ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प म्हणजे भोपळा तुम्हाला देणार आहेत, मला काय हाताला लागलं नाही. अशी आज आपली महाराष्ट्राची अवस्था आहे. हे मान वर करून पण तिघं बघत नाहीत, वरनं दम आला तर विषयच संपला. पण नुसतं पाठ थोपटली तरी ते रील सारखे ह्या मोबाईलवर येत असतात, मोदी साहेबांनी पाठ थोपटली, पाठ थोपटली, पाठ थोपटली. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आज परिस्थिती फार भयानक झाली आहे. आमचं दरडोई उत्पन्न, मी महाराष्ट्राचा अर्थमंत्री होतो, दरडोई उत्पन्न महाराष्ट्राचं भारतामध्ये तिसऱ्या चौथ्या क्रमांकाला होतं, गुजरात आठव्या नवव्या नंबरला होतं खाली. जेव्हा देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि आपले हे ज्यावेळी नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तेव्हापासून महाराष्ट्राची अधोगती सुरू झाली. फक्त 2 वर्षांनी म्हणजे 2016ला महाराष्ट्राचा नंबर खाली गेला आणि गुजरात राज्य दरडोई उत्पन्नात आपल्यापेक्षा पुढे गेलं. आता महाराष्ट्राचा नंबर 11वा आहे देशात आणि गुजरातचा नंबर 5वा आहे. असं कधीच झालेलं नव्हतं. पण देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदींनी जे जे या महाराष्ट्राच्या वाट्याला येत होतं ते सगळं तिकडं पाठवलं आणि म्हणून गुजरातमध्ये मोठे प्रकल्प गेले. आमचं दरडोई उत्पन्न कमी झालं म्हणजे काय माहिती आहे का? गुजरातची माणसं महाराष्ट्राच्या माणसापेक्षा श्रीमंत झाली.
आपल्यापेक्षा त्यांचं उत्पन्न जास्त झालं. महाराष्ट्रापेक्षा गुजरात श्रीमंत राज्य झालं. आणि हे कशामुळे झालं तर एका नरेंद्र मोदींना कमळावर शिक्का महाराष्ट्रानं मारला, या अनर्थामुळं साधे अनर्थ आता ओढवून घेतलेले आहेत. आज महाराष्ट्र पुन्हा रुळावर आणायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात आणलं पाहिजे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगलं सरळमार्गी सरकार चाललेलं, ज्या सरकारने तुम्हाला 2 लाखापर्यंतची कर्जमाफी सत्तेत आल्या आल्या त्यावेळी दिलेली होती. 28 काहीतरी हजार कोटी रुपये त्यावेळी कर्जमाफी खर्च सरकारने सोसला, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कर्जमाफी दिली आणि नेहमी नियमित कर्ज भरणाऱ्याला 50,000 रुपयाचा बोनस म्हणजे अनुदान देखील दिलं. आज आम्ही पुन्हा सत्तेवर आल्यानंतर काय करणार हे तुम्हाला सांगणं माझं कर्तव्य आहे. आम्ही जर पुन्हा सत्तेवर येणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे, कारण महाराष्ट्रात सगळीकडे जाऊन मी आलो, तर आमचं महाराष्ट्रात येणारं सरकार काय काय करणार हे राहुल गांधी, शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे या तिघांनी जाहीर केलेलं आहे. त्यातला पहिला मुद्दा आहे, आमचं सरकार आल्यावर आम्ही महालक्ष्मी योजना जाहीर करू. महालक्ष्मी योजना म्हणजे आमच्या सगळ्या बहिणी महाराष्ट्रातल्या ज्या आहेत गरीब घरातल्या, त्यांना 3,000 रुपये महिन्याला देण्याचं काम आम्ही करू. 3,000 रुपये. जर आमच्या बहिणींना कुठं महाराष्ट्रात प्रवास करायचा असेल तर ST त्यांना मोफत इथनं पुढं राहील. कर्जमाफी 2 लाखापर्यंत झालेली, आमचं सरकार आल्यावर आम्ही पुन्हा एकदा 3 लाखापर्यंतची कर्जमाफी करणार आहे. जो रेग्युलर कर्जदार आहे त्याने निराश व्हायचं गरज नाही, आम्ही किमान 50,000 रुपये त्याच्या पदरात रेग्युलर कर्ज भरणाऱ्याला देऊ. तिसऱ्या बाजूने महाराष्ट्रामध्ये आरोग्याचा एक मोठा प्रश्न आहे. मोदी साहेबांनी एक लोकसभेच्या आधी गॅरंटी काढलेली, त्यांनी असं सांगितलेले की भारतातल्या 80 कोटी लोकांनी कार्ड घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलं आणि उपचार घेतले तर 5 लाखापर्यंतचे उपचार त्याला माफ होतील. असं कोण आहे का आपल्या नेसरीमध्ये आणि आसपास की जो कार्ड घेऊन गेला आणि ज्याला इथं ॲस्टर आधारमध्ये सांगितलं, अरे मोदी साहेबाचं कार्ड आहे, तू माफ माफ, तुझा घरी पैसेच देऊ नको, असं कोण आहे का? माझी ही 52-53वी सभा असेल, एकाही ठिकाणी मला एकाही माणसाने महाराष्ट्रातले हात वर केला नाही.
पण महाविकास आघाडीने आता ठरवलेलं आहे की आमच्या आया बहिणींना अंगावर रोग काढण्याची नाईलाजाने परिस्थिती येते, कारण मुलगा नोकरीला लागलेला असतो, 12 नाही 15 हजार रुपये घरात आणतो, त्याला 4,000 रुपयाचं बिल डॉक्टरनं दिलं तर काय होईल? म्हणून आमच्या गोरगरीब घरातल्या आया बहिणी अंगावर रोग काढणं जास्त मान्य करतात आणि त्यातनं दुर्धर रोग निर्माण होतात. त्यामुळे ही परिस्थिती महाराष्ट्रातली बंद होण्यासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या गरीब महिलांना, आम्ही गरीब कुटुंबांना, प्रत्येक घरात 5 ते 6 माणसं असतात असं गृहीत धरून कुटुंबाला 25 लाख रुपयाचा विमा उतरवून द्यायचा आणि त्यांनी कुठल्याही महागड्या हॉस्पिटलमध्ये गेलं तरी एकाचा किंवा 5 जणांचा 25 लाख रुपयापर्यंतचा खर्च हा मग किडनी ट्रान्सप्लांटपासून काहीही तुम्हाला अडचण आली तर ती त्यातून निधी खर्च होईल अशी व्यवस्था करायची असं आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. सांगण्यासारख्या गोष्टी फार आहेत, पण माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की सगळ्या पुरुषांना, मागं उभं राहिलेले जास्त आहेत, पुढचेही जास्त आहेत, सगळ्या पुरुषांना माझी विनंती आहे की आता इथनं घरी गेला की घरी पत्नीला दुपारी संध्याकाळी चहा करायला सांगा, तिला बोलवा. मुलगी असेल, बहीण असेल, आई असेल, वहिनी असेल, मावशी असेल, आत्या असेल, सगळ्यांना बोलवा. महिलांची मिटिंग घ्या घरातली. तुमचा वाडा मोठा असेल तर वाड्यातल्या सगळ्या बायकांना बोलवा, महिलांना. तुमची भावकी मोठी असेल तर सगळ्या भावकीतल्या महिलांची मिटिंग घ्या संध्याकाळी आणि त्यांना सांगा, दाढीवाला बाबा 1,500 रुपये देतोय म्हणतो, पण ह्यो बाबा आजचा आलेला तो तुम्हाला 3,000 रुपये द्यायला तयार आहे. आणि म्हणून आपण ह्या बाजूला जायचं हे महाराष्ट्रात आणि तुमच्या मतदारसंघातल्या भगिनींना सांगायचं काम करा. आपल्या सगळ्यांना महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे. हे सरकार महाराष्ट्र दुरुस्त करण्यासाठी आणायचं आहे. मगाशी नंदाताईंनी उल्लेख केला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यातही यांनी भ्रष्टाचार केला. एवढा टोकाचा भ्रष्टाचार जर या लोकांनी केला असेल तर यांना प्रायश्चित्त देण्याचा मुहूर्त 20 नोव्हेंबरला आहे. प्रतापराव गुर्जरांच्या पावनभूमीतली तुम्ही सगळे ताकदीनं महाराष्ट्रातली गद्दारी गाडून टाकण्यासाठी इथला गद्दार गाडायचं काम देखील 20 नोव्हेंबरला करण्याचं काम करा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. नंदाताईंना पुन्हा एकदा महाराष्ट्रात विजयी करत असताना पुन्हा एकदा हेच सांगतो की सुशिक्षित, उच्च विद्याविभूषित पण बाबासाहेब कुपेकरांच्या परंपरेतली जनसेवे करण्याची भूमिका असणाऱ्या मुलीला विधानसभेवर पाठवा. गुंडागर्दी करणाऱ्यांना पाठवलं तर ती या मतदारसंघातली शेवटची निवडणूक होईल आणि म्हणून नंदादेवींना विधानसभेत पाठवण्याचं काम करा, एवढीच विनंती करतो. आणि लोकशाही वाचवण्यासाठी आपला महाराष्ट्र, शेवटचा मुद्दा सांगतो मी, ते मला अमित शहा आठवले. बटेंगे तो कटेंगे असं नवीन घोषणा आहे. हे काय माहिती आहे का, काटणं बिटणं हे आपल्या मनात तरी येतं का? हे कुणाच्या मनात येतं? जिन्होंने काटाकाटी पहले किया है उनके ध्यान में आता है काटने का. <laughs> बटेंगे तो कटेंगे हे 18व्या शतकातली घोषणा आहे. मी मला काल एका ठिकाणी उदाहरण दिलं. तो एलॉन मस्क नावाचा उद्योगपती आहे अमेरिकेत. तो काय करतो, त्याच्या मनात कल्पना आली की त्या कल्पनेवर संशोधन करायला लावतो. 2-3 विद्यापीठांना ती संशोधन करायला लावतो आणि ते एकत्रित करून ते त्याचा प्रॉडक्ट बाजारात आणतो. हा एलॉन मस्क आता काय करतोय, तर मंगळावर इंटरनेट कसं चालेल मंगळावर, याचा प्रयोग आता करायला त्यांनी काही विद्यापीठांना अमेरिकेतल्या सांगितलेलं आहे. म्हणजे अमेरिका आता 21व्या शतक चालू आहे, ते 22व्या शतकात काय करायचं याचा विचार करतायत. आणि अमित शहा आणि ते योगी आदित्यनाथ आपल्याला सांगतायत बटेंगे तो कटेंगे, म्हणजे 18व्या शतकातला विचार तुमच्यासमोर मांडतायत. उलट राज्यकर्ते म्हणून आपण हा विचार मांडला पाहिजे की पडेंगे तो बडेंगे. आपण शिकलो तरच आपली प्रगती होईल. आणि साक्षरता, शिक्षण आणि तुमची माझी सगळ्यात मोठी जर भांडवल काय असेल तर ते ज्ञान आहे. त्या ज्ञानाच्या मागे लागणाऱ्या नव्या व्यवस्थेचा स्वीकार महाराष्ट्रानं करावा आणि महाविकास आघाडीला निवडून देण्याचं काम करावं. नंदाताईंच्यासारखी ज्ञान असणारी, सुशिक्षित असणारी, जग पाहिलेली आणि तुम्हा सर्वांची सेवा करण्यासाठी उत्सुक असणारी ही मुलगी तुमच्या मतदारसंघाचं नावलौकिक वाढवेल असा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विश्वास आहे. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर तुमचं किती नंबर, 2 नंबरला त्यांचं नाव मतपत्रिकेत लिहिलेलं आहे. माझंही 2 नंबरलाच आहे, तर 2 नंबरला नाव लिहिलेलं आहे, त्या नावासमोरचं बटन दाबा एवढीच विनंती करतो. आणि स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांच्या परंपरेला साजेसा आमदार या मतदारसंघात निवडून द्या ही विनंती करून माझे 2 शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
माननीय नंदाताईंना.